पब्लिक, आपल्या गावचे कुलदेवता श्री नारायणपुरी महाराज यांची दिंडी आलेली आहे. तर चला पूर्ण दिंडी एक्सप्लोअर करू आता आपली. आ काय म्हणले? हा आलो ना आता, ते झोपलेलो होतो मग अचानक आलं. तर पब्लिक हे पा, आता दिंडी येऊ राहिली आपली. हे गावकरी जमलेले, हे छत्री घेऊन उभा आहेत. हे आपली रोजची बसणारी उठणारी गँग. तर करू दिंडी एक्सप्लोर. दिंडी येऊ राहिली आता. माळकरी, युवा माळक माळकरी भक्त. हा तेव्हा छत्री बित्री एकदम रेडी आपली, सारे सिस्टम संग असतंय. हे मिठू छोटा मोठा घरी आहे. भावी नेते आहे ते गावचे, पण एक एवढं आहे, रुपाय बिपाय खर्चाची ताकद नाही यांच्यात. मस्त कोटीनं पैसा आहे पण रुपाय खर्चिणार नाही. तर हे आता लावायचं मित्रांनो आपल्याला. हे पहा तोप बिपा लावणं सुरू आहे. हे लावलेली आहे आता तोप बाजूला सारखा येऊन. अरे भाई ब्लास्ट हे तेज भाई वय केलं असन. इथं आता भलता पाऊस पडू राहिलाय, त्याच्यामुळे इथं ताणच होणार आहे. भलता पाऊस पडू राहिला आता. आणि हे जुलफी भाऊ एकदम रेडी होऊन आले जस काय पोरी पोरा काय हा म्हणून ना घेतलेलं आहे हो ना. बाबा रे, हे पहा, हो. ए, त्यात पडत नाही. होय. तर पब्लिक जास्त काही मोठी दिंडी नाही आहे, पण तुम्हाला दाखवतो मी पूर्ण. आता गावात मिरवणूक होणार आहे आणि मग त्यांचे भोजनाची त्याची तयारी केलेली आहे. तर चला मग मित्रांनो दाखवतो. बघा ही दिंडी आहे आणि त्यांचे ते माग ते रथ. <laughs> हाय करा हाय, तुमचं स्वागत आहे आमच्या गावामध्ये.
बरोबर.
तर मित्रांनो अशी दिंडी आहे.
हे महाराज, हे व्रत आहे, हे बघा. तर पब्लिक, आता आपल्या गावामध्ये दिंडी आलेली आहे, अत्यंत स्वागत करायचं आहे. आणि मग आपल्या गावामध्ये दिंडीचं थोडी रॅली होणार आहे, मग त्यांची भोजनाची बी तयारी केलेली आहे. हे पहा, गँग चल्ली, गँग चिल्ले. चला मग पाहू कस काय कस काय नाही. इथं हलका हलका पाऊस पण येऊ राहिलाय. मित्रांनो, हे आपले गावकरी, हे आपले महाराज, महाराज नाही काय नाही तुमचं देव आहेत ना, हे देवाला लय लय मोठे व्हिडिओ घेतलेले. होय, आता तुमच्या मोबाईलवर आता तुम्ही सर्च करीत नाही काय?
आमच्या मोबाईलवर.
आम्ही काय इतके हे का? Shivam Marathi vlogs, Shivam Marathi vlogs vlogs. हे पहा इथं आता हे लावायचं आहे. आय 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 लाव. पाण्यामुळे पाण्यामुळे झालं, पाण्यामुळे झालं वाटतं. वल्ल झालं, वल्ल. अय हात काढ रे भाई, मला जरा आवड दिसतो राव. अरे छत्रीदार वल्ला असल्यामुळे लागाय नाही. या दाद्या मला सारे आयडेंटिटी द्यावं लागते. स्वागत सुरू आहे यांचं. की जय. टाका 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 चला.
अय.
भेटून द्या ना ती गोणी कशा ठेवता तुम्ही अंगात?
हा, जाऊन दे रे अमोल भैया.
हा गोणी ना.
चला जकी जय. तर चला आता गावात. हे बा आपले गावकरी, आवाज आहे ना याच्यामुळे सिस्टम लढा बिट्टा याला तर जमतच नाही काढलेले व्हिडिओ. ते पळत असतो नुसतं. आज यांनी व्हिडिओ काढून दिला आपल्याला. चला पुढे जाऊ सारे आपण पुढे. बाबा सिस्टम आहे सिस्टम. माऊली आलेले आहेत आपल्या गावचे वारकरी, युवा वारकरी आहेत. यांच्याकडून आपल्याला शिकायला भेटतं काय करायचं जिंदगीत. <laughs> चला पुढं. <coughs> आता पूर्ण गावात फेरी होणार आणि मग त्यांची भोजनाचा कार्यक्रम आहे, म्हणजे भोजनालय तिथं जायचंय आणि मग तिथं केलेलं आहे. हलका चिखल झालेला आहे, हलका चिखल झालेला आहे. ही गँग पहा इकडं, हे आपला आदित्य भाई. आपण आलेलो आहे बिल्डिंग वरती आणि हे बघा हे राम मंदिर आहे आपलं. आपलं गाव पावसात पहा कसं दिसतंय वरून. हे पहा सिस्टम, इथं पाणी साचलेलं आहे सारं.
कसा आवाज येतोय आपल्या गावात. आपलं गाव पावसाळ्यात असं दिसतं बा. आणि मी तुम्हाला पूर्ण दिंडीचा व्ह्यू वरून पण देतो, पूर्ण व्ह्यू बघा. आता दिंडी पुढे आल्यावर देतो. दिंडी दिसते आपली, हे बघा, ही पूर्ण दिंडी आलेली आहे आता. आणि आपल्याला आता जायचंय, फेरी फेरी होणार. हे बघा, बाजाचा आवाज असल्यामुळे मग आवाज येणार नाही यार, थोडं इग्नोर करा त्याला. अरे भाई, तुमचा भाई आहे ना यार, तुमच्या भावाच्या याला असं इग्नोर थोडंफार करू शकता ना यार मला मग, नाही तर मग पिठ्ठा पाडता ना यार तुम्ही. हे पहा, ती आपली गोदावरी गंगे. अरे ना देवा. कसं करताय टाटा आहे, काही ना करू, दिंडीचा विषय आहे. तर पब्लिक, नारायणपूर महाराज हे यांचा खूपच जुना इतिहास आहे आणि यांचा इतिहास जर ऐकायचं म्हणलं तर पूर्ण व्हिडिओ आपल्याला लागेल, तर मी शॉर्टकटमध्ये सांगून देतो. तर ही गोदावरी गंगे आहे का, त्याच्यातून नुसतं टूप टाकलं होतं, त्या त्याच्यातून अशी वाटी भरून घ्यायची बरं पाणी, आणि असं पत्थर वाईट टाकला का शिरा तयार होत होता. इतका चमत्कार होता मित्रांनो. आणि ते टेकडीवर त्यांचं मंदिर पण दाखवतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. त्यांचं मंदिर बी मस्त बांधलेलं आहे आणि त्यांची पावर लय खतरनाक आहे बरं का, नाद नाही करायचा, हा हलक्यात घ्यायचं नाही. मी तुम्हाला आमच्या गावचे पूर्ण मंदिराचे सेवेकरी दाखवतो. हे पहा, यांचं काय नाव आहे?
गजानन ठाकरे.
गजानन ठाकरे. तुम्हाला दाखवतो आपल्या शाळेमध्ये स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. हे आपले बडे मामा, झोप झाली काय? व्हिडिओ काढू राहिलोय, काढू ना तुमचा जम. हे पहा, काय काय आहे मेन्यू, काय आहे जेवायला?
जेवायला बटाटा भाजी, मटकी भाजी, शिरा आहे, भात आहे, पापड आहे, पुरी आहे, आपलं पोळी आहे,
हा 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 हा, पापड आहे, हा पोळी, ओके.
चार पदार्थ.
हे पहा, इथं आपलं दिंडीसाठी भोजन भोजन तयार केलेलं आहे पूर्ण. आणि आता फक्त दिंडीची फेरी झाल्यावरती इथं जेवायला येणार आहेत ते पूर्ण. आणि आज रात्री इथंच थांबणार आहे ना आज यांचा मुक्कामच इथं आहे मित्रांनो आपल्या गावामध्ये.
हा, रात्री.
हे आपल्या
उद्या उद्या सकाळी घेवरी सकाळच्या जेवायला
उद्या सकाळचा नाश्ता आपल्या पुढं एक गाव आहे गेवरीमध्ये, या इथंच आहे शंभर मीटरवर, गेवरीमध्ये जायचंय आणि त्यांचा नाश्ता चहा पाणी होणार आहे.
जेवायला जेवायला
आणि आणि ही दिंडी जी आहे मित्रांनो, हे दरवर्षी आपल्या गावात येते.
जेवण जेवण
याच्या मागच्या वेळेस तुम्ही माझ्या चॅनलवर बघा, त्याचा video, short video, mini vlog तुम्हाला पाहायला भेटेल. हे दरवेळेस दरवर्षी येते आणि आमच्या गावाचं भाग्य आहे. हे आपले लहान लहान लेकरं सगळं कामाला लागलेले आहेत. हे पहा, हे पाणी विणी मस्त वाटू राहिले ते एकदम. अय, धमकी देऊ राहिला काय? अवघड झाला आता. हे पहा, लहान लहान लेकरं संस्कार पडते असे काम करायचे. काही जर गावात काही कार्यक्रम असला तर पूर्ण हे असं लहान लेकरं त्यांची जेवढे त्यांची चिनी मदत होती तेवढी करतात.
खाली फुटली खाली जागेत बार झाला.
बेकार जागेवर वाढलेली आहे आणि पाऊस बी वाढलेला आहे. आता आपण आलेलो आहे गावामध्ये. आता इथून गाव सुरू होतं, म्हणजे सुरू तर बस स्टँड पासूनच झालं होतं, पण आता इथून दिंडी पूर्ण जाणार आहे. हे पहा, हे पहा ते वातावरण, वातावरण लय चिकटा याला हे, पाऊस वाढू राहिलाय. मला मा मोबाईल भिजायची भेव आहे. आपल्या गावचे सेवेकरी टाळकरी मंडळी, बोलो दुबार केसरी सिस्टम. आपल्या गावचे काका दत्ता काका बी आलेले आहेत. काढा लागणार आहे आपल्याला. वातावरण वाढ राहिले, पाऊस येऊ राहिला कसं मग आता दुखत आहे तरी व्हिडिओ काढून राहिलो. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे पहा, ही गँग तर बसली लगे, याच्या खाली येऊन बसली. तर चला मग पुढं जाऊ. बेकार पाऊस सुरू झालेला आहे, मोबाईल भिजायची संभावना आहे. हो, आणखी बाई येऊ ना म्हणायला ना ते.
योगेश
हे पाय लपून लपून उपकू राहिली.
योगेश बाजूला उपास आहे ना? ते भवर बसलाय कोपऱ्यात.
उपास आहे ना हे भवर निसता हसू तू काही नाही. हे बघ कस थोबड गेलं.
हे काढ शुभम तोंड काय हे काढ नाही.
हे पहा, काजू बदामचा शिरा मिळेल, मटकी मिळेल, भात मिळेल, ते वरण मिळेल, सार मिळेल, भाजी भाजी मिळेल. आता मला जेवण बिवण करून द्या. अय, घ्या ना इथं काय थांबले. घ्या. जेवायला असं मटकी भात, हे चिप्स, भाजी आलू घालणे, शिरा. हे एक बसला जेवायला. कस काय व्हायची स्माईल. याला बी येऊ राहील जेवायला. शेवेकरी आपली अशी झालेली आहे पूर्ण आपली यात्रा, किंवा त्याला आपण हे बी म्हणू शकतो दिंडी. अशी फिरती दरवर्षी येते. तर आपण पूर्ण दिंडी एक्सप्लोअर केलेली आहे. तर मग याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जे तुमच्या मनात येईल ते करा. भाई लोक आपलेच भाई लोक आहे, तुम्ही तुम्ही करता नाही मला भरोसा आहे. तर भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye, tata.